आता हा व्हिडिओ बघायच्या आधी तुम्ही रील्स बघून आला असाल. ढीग रील्स बघून येताना तुम्हाला दोन रील्स हमखास दिसले असतील. उगाच वेगवेगळे चेहरे आठवू नका, विषय गर्दीच्या रील्सचा सुरू आहे. पहिलं रील आहे अंधारबनचं. मुळशीच्या पश्चिम पट्ट्यात येणारं Andharban जंगल ट्रेकसाठी प्रचंड फेमस. इथं शनिवारी एवढी गर्दी होती की लोक पुण्यात ट्रेकिंगला आलेत की मानाचे गणपती बघायला असा प्रश्न पडावा. आता या जंगलाला Andharban नाव कसं पडलं? तर इथल्या घनदाट झाडीमुळे सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचत नाही म्हणून. पण एक वेळ झाडीतून सूर्यप्रकाशानं डोकावून पाहिलं असतं, पण गर्दीनं वाट अडवली असती. एवढी गर्दी अंधारबनमध्ये शनिवारी होती. जवळपास 6,000च्या या गर्दीला स्थानिकांनी नाव दिलं अंधारबनची जत्रा. कट टू दुसरं रील, हरिहर किल्ल्याचं. नाशिकमधल्या या किल्ल्याचा ट्रेक आहे अवघड, पण या किल्ल्यावरच्या गर्दीला नाव काय मिळाले तर फॉल टू डेथ. पाय घसरला तर जगणं अवघड. अतिशयोक्ती वाटत असली तरी परिस्थिती तशीच होती. इथल्या अरुंद वाटेवर एक माणूस संपला की दुसरा माणूस सुरू व्हायचा, मध्ये सावली सुद्धा नव्हती. आता हे दोन रील्स फक्त रेफरन्स म्हणून सांगितलेत, इतर रील्सचा विषय काढला तर सगळा व्हिडिओ त्यावरच होईल. पण व्हिडिओचा मेन विषय काय तर Andharban आणि हरिहर सोबतच Sahyadri हाऊसफुल झालाय. Sahyadri हाऊसफुल का झालाय आणि हीच गर्दी टाळायची कशी याची माहिती आणि टिप्स दोन्ही सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. आता पावसाळा आहे, लोक फिरायला बाहेर पडणार, गर्दी होणार हे साहजिक. पण गर्दीच्या बातम्या होतात जेव्हा ही गर्दी प्रचंड प्रमाणात वाढते. Sahyadri हाऊसफुल झालाय असं म्हणेपर्यंत वाढते. आता ही गर्दी वाढतेय का? तर सध्या दोन गोष्टींचा सीझन आहे. पहिला म्हणजे निसर्ग बघायचा आणि हा निसर्ग रीलमधून दाखवायचा. नुकताच पाऊस लागलाय, त्यामुळे हिरवळ सध्या पीकवर आहे. सह्याद्रीतली हिरवळ, इंस्टाग्रामवरची नाही. ही हिरवळ बघायला त्याहीपेक्षा धबधबे बघायला सध्या गर्दीचा ग्राफ उंचावलाय. मग ही गर्दी वाढते कुठे? तर सह्याद्रीमधल्या हॉटस्पॉट्सवर. हरिहर, हरिश्चंद्रगड, सिंहगड, देवकुंड, कळसुबाई, काळमांडवी धबधबा, Andharban, लोहगड ही यातली काही ठिकाणं. धबधबे बघायची मजा पावसाळ्यातच आहे आणि हिरवेगार झालेले किल्ले बघायची. पण आता इतकी वर्ष लोक किल्ले धबधबे बघत नव्हते का? तर 100% बघत होते. विषय गंभीर झाला कारण आता बघण्या ऐकण्यापेक्षा विषय दाखवण्याचा झालाय. त्यातही काही स्पेसिफिक स्पॉट्सचा, काळू किंवा देवकुंडचा धबधबा बॅकग्राऊंडला आणि पुढे पोहोच देऊन निसर्गाचा कॅल्क्युलेटेड आनंद घेणारा रील स्टार, हे कॉमन दृश्य आहे. पण त्यातही सगळ्यात जास्त रील स्टार किंवा ब्लॉगर्सला भेटायची संधी कुठे मिळत असेल तर हरिहरगडवर. हरिहरचा ट्रेक आहे अवघड. इथं एका वेळी एकच माणूस चढेल किंवा उतरेल इतकी बारीक वाट आहे. पण तरी सुद्धा इथं गर्दी होते कारण रील्सवर दिसलेलं असतं इथलं थ्रिल. हरिहरवर एक स्पॉट आहे जिथून पाय जरा उजवीकडे पडला तर थेट दरी आहे. मग आपण या स्पॉटला कसे गेलो, आपण इथून कसे उतरलो हे दाखवणारं हे रील व्हायरल होतं. त्यावर एक कमेंट येते, याच्यापेक्षा डेंजर तो दुसरा स्पॉट आहे. सोफ्यावर लोळत निवांत रील बघणारा कार्यकर्ता ठरवतो आपण हे दोन्ही स्पॉट बघायचे. आता कार्यकर्त्याचा अनुभव मॅटर करत नाही कारण त्याला थ्रिल अनुभवायचं असतं जे त्यानं रील्सला बघितलंय.
या रील्समुळे हरिहर म्हणजे थ्रिल हे इतकं फिट झालंय की लोकांना फोमो तयार झाला, ज्यातून कुणालाच या किल्ल्यावर जाणं मिस करायचं नव्हतं. साहजिकच हरिहरवरची गर्दी वाढत गेली. ट्रेकिंग ग्रुप्स ते हौशी कार्यकर्ते प्रत्येकानं इथं धाव घेतली. हरिहर हाऊसफुल झाला, इंस्टाग्राम तुझा आशीर्वाद. Sahyadri हाऊसफुल झाला कारण सोप्या ट्रेकला झालेली अवघड गर्दी. जिथला ट्रेक सोपा आहे त्या ठिकाणी गाडीने जाण्यासाठीची सोय किंवा शहराच्या जवळचं ठिकाण आहे तिथं खतरनाक गर्दी आहे. म्हणजे सिंहगडावर पायऱ्यांवर उभं राहायला जागा नाही एवढी गर्दी झाली आहे. गर्दीचा आकडा हजारात आहे. विकेंडच्या दिवशी विचाराची सोय नाही. सिंहगडा इतकाच महत्त्वाचा विषय अंधारबनचा. Andharban हा जंगल ट्रेक. महाराष्ट्रात अंधारबनसारखी अनेक जंगल आहेत, मात्र शनिवारी अंधारबनला 6000 लोक होती. रविवारी अंधारबनचा आकडा याच्यापेक्षा मोठा होता. आता अंधारबनला गर्दी का होते? तर Andharban पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरांपासून जवळ आहे. जास्त चढउतार नाहीये, ट्रेक सोपा आहे, फक्त चालत जाणे, त्यामुळे रिस्क कमी आहे. पहिल्यांदा ट्रेक करणाराही हा ट्रेक शक्य होतो. खाण्यापिण्याचीही सोय चांगली होते, त्यामुळे अंधारबनला गर्दी जास्त होते. याच समीकरणात कुठलाही गर्दी असलेला किल्ला ठेवा, गणित परफेक्ट बसतंय. सिंहगडावर जाणं सोपं आहे, कळसुबाईवर गेलं नाही तर मिस होईल ना, हा फोमो आहे. Sahyadri हाऊसफुल आहे कारण गर्दी कमी करण्यासाठी अपुरे पडणारे प्रयत्न. एखाद्या किल्ल्यावर किंवा जागेवर एका वेळी किती लोक मावतील हे ठरतं कॅरिंग कॅपॅसिटीवर. ही कॅरिंग कॅपॅसिटी ठरवण्याचे आंतरराष्ट्रीय नियम आहेत, मात्र आपल्याकडे इतक्या काटेकोरपणे त्या नियमांचं पालन होताना दिसत नाही. पर्यटनावर स्थानिक लोकांचा उदरनिर्वाह अवलंबून असल्यानं ही ठिकाणं पूर्णतः बंद करण्याचा निर्णयही फारसा उपयोगाचा ठरत नाही. मात्र तरीही शासनाकडून सध्या हरिश्चंद्र गडावर जाण्यास सरसकट बंदी घालण्यात आली. तोरणा, राजगडही पर्यटनासाठी बंद करण्यात आलेत. हरिश्चंद्रगड, तोरणा या ठिकाणी बंदी आहे ती 1 ऑक्टोबरपर्यंत असून राजगड तर पुढील सूचना येईपर्यंत बंद करण्यात आलाय. भंडारदरा परिसरात दिवसाला 600 लोकांना सोडलं जात आहे. देवकुंडबद्दल निश्चित निर्णय अजून झाला नाही, पण देवकुंड बंद आहे असं सांगितलं तरी दुसऱ्या दिवशी 1000 पर्यटक तिथे दिसतात, ही वस्तुस्थिती आहे. तरीही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी काही पावलं उचलली जातात. हरिहर किल्ल्यासंदर्भात 18 जूनला एक निर्णय घेतला गेला होता. वन विभागाच्या सर्क्युलरनुसार गर्दीवर मर्यादा आणण्यासाठी हरिहर किल्ल्यावर एका दिवशी केवळ 300 पर्यटकांनाच प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र 3 ते 4 हजार लोक येत असताना या गर्दीवर नियंत्रण ठेवणं आणि 300च लोकांना सोडणं हे कसं केलं जातं? तर हरिहर किल्ल्यावर जाण्यासाठी एक पायरी मार्ग आहे, त्यामुळे जी गर्दी व्हायची ती या ठिकाणी किंवा सुरुवातीला जो वेटिंग एरिया आहे तिथं, त्यामुळे इथे एक चौकी उभारण्यात आली. हर्षेवाडी आणि निरगुडपाडा या दोन्ही पायथ्याच्या गावांमध्ये एक एक चौकी उभारण्यात आली. या ठिकाणाहून आधी येतील त्या 300 लोकांना प्रवेश दिला जातो. दुपारी 2 नंतर हरिहर किल्ल्यावर प्रवेश बंद होतो. किल्ल्याची कॅरिंग कॅपॅसिटी निश्चित करणारा हरिहर हा पहिलाच किल्ला ठरलाय. हरिहर किल्ल्याचं एक प्रवेशद्वार आणि चौक्या यामुळं तिथे हा निर्णय लागू करणं इतर ठिकाणांच्या तुलनेत सोपं असलं तरी प्रत्येक ठिकाणी लोकांवर नियंत्रण ठेवणं हे वन विभागासाठीही आव्हानात्मक ठरतं. त्यामुळे Sahyadri हाऊसफुल होत राहतो. मग अशा वेळी गर्दी टाळायची कशी? तर हिडन जेम्सकडे फिरकायचं सुद्धा नाही.
आता एकही जेम हिडन राहिलेला नाहीये. राहिलेलाच असला तरी व्हॅलिडिटी लईत लई एक रील एवढीच आहे. प्रत्येक हिडन जेमला मजबूत गर्दी आहे, कारण तुमचा रील लाईक करायचा नंबरच 5000 हवा आहे. त्यामुळे हिडन जेम ही संकल्पना झाली आहे बाद. सध्या मार्केट फक्त गर्दीचं आहे, त्यामुळे हिडन जेम्सला जाऊ नका आणि कुठेही जाणार असलात तर शनिवार रविवार जोडून आलेली सुट्टी हे दिवस टाळा. जर शांतता हवी असली तर वीकडेजमध्ये जाणं हा कधी पण बेस्ट पर्याय. वीकडेजला धबधब्याचं पाणी काय कमी होत नाही, अंधारबनची झाडी कमी होत नाही, काय कमी होत असेल तर गर्दी. पण वीकडेजमध्ये सुट्टी नाही, जायचं तर आहे धबधब्यात, भिजायचं तर आहे, मग करायचं कसं? तर प्लॅनिंगची वेळ बदलायची. चांगला पाऊस सुरू होऊन आत्ता कुठे महिना होत आलाय, त्यामुळे फिरायला जायला गर्दी जास्त आहे. पण ऑगस्टच्या मध्यापर्यंत थांबलात तर सण तोंडावर आलेले असतात, सुट्ट्यांचं वेळापत्रक ठरलेलं असतं, त्यामुळे गर्दी गायब झालेली असते. पावसानं काय स्ट्राईक सोडलेली नसते, त्यामुळे पावसाच्या उत्तरार्धात नियोजन केलं तर गर्दी टाळता येईल. आणखी एक बेस्ट ऑप्शन म्हणजे महाराष्ट्रात अंजनेरी, लोणार सरोवर अशी ठिकाणं आहेत. भुलेश्वराच्या मंदिरातली शिल्पकला, अजिंठा वेरूळचा इतिहास पावसाळ्यात बघता येईल. पण सह्याद्रीच फिरायचा असेल तर पावसाळ्यात कशाला पाहिजे? थंडीत हरिश्चंद्रगड करायचा ठरवलं तर सगळीकडे कारवीची फुलं दिसतील. कोकण गड्यावरून आयुष्यात विसरता येणार नाही असा सूर्यास्त बघता येईल. अंगातली रग जिरवायला अलंग मदन कुलंग करता येईल. सांदन व्हॅलीचं डेडली रिकामेपण अनुभवता येईल आणि राजगडाच्या सुवेळा माचीवरून सूर्योदय, संजीवनीवरून सूर्यास्त पाहता येईल. पण हे सगळं कधी? तर आत्ता थांबलो तर. आत्ता गर्दी केली नाही तर बाकीचे तुमचे प्लॅन तुमच्यापर्यंत ठेवा आणि गर्दी टाळायचे ऑप्शन कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.